अ, नमस्कार, मी Goraksh Mohite Patil, naturopathy expert व आयुर्वेदिक प्रोडक्ट Trainer, Baramati. मित्रांनो, आपण पाली बल्लाळेश्वर सुधागड या ठिकाणी आपल्या समर्थ सक्सेस लाईफचं हे fit to fit या किटचा वजन कमी करण्यावर खूप चांगला असा रिझल्ट घेतलेला आहे. तर चला आपल्यासोबत आहेत, त्यांचा पहिल्यांदा नाव विचारूयात. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे सतीश विजय म्हात्रे, राहणार बुरमाली. मी हा औषध फिट टू फिट जून महिन्याच्या पंधरा तारखेपासून चालू केला आणि एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत एकतीसपर्यंत संपून गेलं.
हा, म्हणजे जुलै.
दीड महिना मी औषध चालू केलं. माझं वजन होतं एक एक्क्याण्णव किलो आणि कालच मी वजन केलं, त्र्याऐंशी किलो वजन झालं माझं, म्हणजे आठ किलो वजन माझं कमी झालं या औषधाने.
हा, बरं, यस. बघा सर, आपलं जे हे प्रोडक्ट आहे हे अतिशय सिंपलपणे खाल्लं सर तुम्ही, म्हणजे सकाळी एक पोळी उकळवली आणि ते पिला, हा रात्री.
हो हो. हो, आणि रात्री हां.
म्हणजे काय मित्रांनो, हे जे प्रोडक्ट आहे आपण वजन कमी करण्यासाठी नाही तर बॅलन्स करण्यासाठी देत असतो, पण जे वजन एक्स्ट्रा वाढलेलं आहे ते कमी होत असतं मित्रांनो. तर अशा ह्या फिट टू फिटचा खूप सुंदर रिझल्ट सतीश म्हात्रे साहेबांनी घेतलेला आहे. सर, मग हे प्रोडक्ट तुम्ही अशा वजन वाढलेल्या लोकांना रेफर कराल का?
शंभर टक्के सर, रिझल्ट मिळतोय त्यांना मी करणार.
करणार ना? हां, Yes sir. आणि बघा सर, आता वजन वजन वाढल्यामुळं कितीतर लोकांना आज भयंकर आजाराला सामोरं जावं लागतंय, बरोबर का नाही?
हो, बरोबर आहे.
आणि वजन वाढल्यानंतर आपण कसं पण दिसतो, बरोबर का नाही सर? वजन कमी झाल्यानंतर नक्कीच बॅलन्स होत असतं सर.
बॅलन्स होत असतं.
तर तुम्ही एकच सर आमच्यासाठी मदत करा की जे समोरचा व्यक्ती आहे त्यांना, म्हणजे जे ही व्हिडिओ बघणार आहेत त्यांना सर तुम्ही काय संदेश द्याल?
हं. त्यांना हेच सांगेन की ज्यांना बसता येत नाही आहे, चालता येत नाही, वजन वाढलं आहे, त्यांनी फिट टू फिट हे जे प्रोडक्ट आहे, औषध आहे, त्यांनी ते यूज करावं.
धन्यवाद सर. यस, धन्यवाद.